नमस्कार आकाश मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे राजनी येथे ग्रामपंचायतीसह अनेकांच्या घरात शिरले पुराचे पाणी करंडला राजनी मुख्य मार्गावरून पाण्याचा प्रवाह सुरू लाखांदूर तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून राजणी येथील ग्रामपंचायत कार्यालयात एक ते दीड फूट पुराचे पाणी शिरले असून गावातील अनेकांच्या घरात पाणी शिरल्याने मोठी नुकसान झाली आहे तर करणला ते राजणी या मुख्य मार्गावरून पाण्याचे मोठ्या प्रमाणात प्रवाह सुरू असल्याने रहदारीस धोका निर्माण झाला आहे राजनी गावाजवळून एक लहान नाला वाद जातो या नाल्याला विरली बुद्रुक शेतशिवारातून पाणी वाहतो तसेच शेतशिवारात मोठ्या प्रमाणात पुराचे पाणी साचून असल्याने या पाण्याचा लोंढा या लहान नाल्यातून जात असल्याने पाणी गावात पसरतो गेल्या तीन दिवसांपासून सतत पाऊस पडत असल्याने राजणी गावातील ग्रामपंचायतीमध्ये एक दीड फूट पाणी साचले तर पटंगणावर गुडघ्यावर पाणी जमा झालं आहे तर परिसरातील घरांमध्ये पाणी शिरले असून अन्नधान्यांची मोठी नुकसान झाली आहे शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख देवचंद कावडे यांनी पुरामुळे शेतीचे तसेच घरांचे झालेल्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून मदत देण्याची मागणी केली आहे